कांदा उत्पादक शेतकऱ्यांनो, तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वाची बातमी आहे. कांद्याचे भाव पुन्हा चर्चेत आलेत. 11 जुलै रोजी कांद्याला काय भाव मिळाला याची सविस्तर माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूया. पिंपळगाव बसवंत कृषी उत्पन्न बाजार समितीत सरासरी 1350 रुपये भाव मिळाला असून आवक 18,000 क्विंटल इतकी झाली आहे. येवला कृषी उत्पन्न बाजार समितीत 7,000 क्विंटल कांद्याची आवक झाली आहे, तर सरासरी दर 1100 रुपये मिळत आहे. लासलगाव बाजारात सरासरी 10,514 क्विंटल कांद्याची आवक झाली आहे, तर 1551 रुपये इतका भाव मिळाला आहे. मुंबई बाजारात 8,736 क्विंटल कांद्याची आवक झाली आहे, तर या बाजारात सरासरी कांद्याला भाव 1550 रुपये मिळाला आहे. कांदा भावातील चढ उतारामुळे कांदा उत्पादक शेतकरी मात्र अडचणीत आले आहे. अशाच अपडेटसाठी पाहत रहा palviagrico, माहिती हिताची, शेतकऱ्यांच्या प्रगतीची.